हे काय आहे? खोट्या नोटांचं काय प्रकरण आहे? नाही, मी ना जरा ह्यांना टीव्हीत बघून मला जरा डाऊट आलता, या माणसात काहीतरी खोट आहे बरं का. हा नाही म्हणजे जो माणूस खोटा पॅच लावून आपलं टक्कल लपवतो तो माणूस किती खोटं नाटं वागवत असेल, काय काय लपवीत असेल देवालाच माहिती.
अहो फसवलंय, अक्षरशः फसवलंय या माणसाने मला. मला पण हनीमूनच्या रात्री समजलं, जेव्हा असं प्रेमाने हात फिरवला ना याच्या डोक्यावर ना, तेव्हा पटकन पॅच हातात आला.
अरे कुठली हनीमून? तू काय बडबडताय? अगं काय नाही, फक्त एक मिठी मारली.
आणि गालगुच्चा विसरलास रे रुच्चा. ई बाबा मॅडम,
अहो ताई, तुम्ही कोणावर विश्वास ठेविता? ही अशी माणसं आहेत ना, ही असे नवरे लुच्चेच असतात. तुम्ही काय लगत बसले? करा काय करायचं ते, मारा दोन खान फडात, मी आहे.
काय करायचं इकडे? हे बघा, हे असं नाही आता.
मारा अजून एक मारा.
हे बघ,
माझं सगळं सौंदर्य ओरबाडून घेतलंस रे अरुण पोरा.
अरे तू काय, हे बघ तू काय मला, अरे अरे माझा ऐक.
तू नाही ऐकणार.